आता लवकरच 14 ऑक्टोबर येतोय आणि 14 ऑक्टोबर दिनी लाखो अनुयायी नागपूरच्या या पावन दीक्षाभूमीमध्ये येतात. तर आता तरी सध्याची दीक्षाभूमीची परिस्थिती तुम्ही ह्या व्हिडिओद्वारे बघू शकता. आता लगेच 14 ऑक्टोबर येतोय. 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये लाखो अनुयायांसोबत बुद्ध धम्माची दीक्षा दिली. परंतु सध्या तरी आता दीक्षाभूमीची जागा ती कुठंतरी पाण्याने भरलेली, दलदलीने भरलेली आणि उत्तम भरलेली आणि उत्तम सोयी सुविधा जे आहे, लाखो अनुयायी बुद्ध धम्माची दीक्षा घेण्यासाठी 14 ऑक्टोबर भारतातील कानाकोपऱ्यातून, गावखेड्यातून, शहरातून जे बुद्ध अनुयायी येतात, त्यांच्यासाठी शासनाने कोणत्या सोयी सुविधा केल्यात हे कुठंही दिसून पडत नाही. कारण की तिथं लावलेले जे टेंट आहेत आणि तिथे बसण्याची, राहण्याची सोय सुविधा जी आता सध्या तरी परिस्थिती दिसतोय, ती खूप बिकट दिसतोय. पाण्याच्या कारणाने ती जागा पूर्णपणे ओली आहे. राहण्याचं, खाण्याचं, बैठकीची व्यवस्था कुठल्याही या प्रशासनाने केली नाही. खरं तर कोणत्याही गावात जर कोणता नेता येतो, तर त्या नेत्याच्या एक दिवसा अगोदर पुष्कळसे रातोरात त्या रस्त्याला बनवण्यासाठी, त्या जागेला पडताळणी करण्यासाठी शासकीय कर्मचारी येतात आणि त्या शासकीय कर्मचारी रातोरात त्या रस्त्याला बनवतात, त्या जागेला पॉश करून उत्तम सोयीसुविधा मंत्र्यांसाठी करतात. पर नागपूरच्या ह्या पावनभूमीमध्ये लाखो अनुयायी बुद्ध धम्माची दीक्षा घेण्यासाठी 14